नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या परिसर अभ्यास भाग दोन या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक तीन पृथ्वीवरील सजीव हा पाठ आज आपण पाहणार आहोत. प्रथमतः आपण पृथ्वीची उत्पत्ती याविषयी जाणून घेऊया. आपणा सगळ्यांना काही प्रश्न पडतात. उदाहरणार्थ, आपण सर्व ज्या पृथ्वीवर राहतो ती पृथ्वी कशी घडली, केव्हा घडली, ती आता जशी आहे तशी पहिल्यापासून होती की बदलली? ती बदलली असेल तर तिच्यामध्ये नेमके कोणते बदल झाले? शास्त्रीय संशोधनाच्या आधारे असे मानले जाते की सुमारे साडेचार अब्ज वर्षापूर्वी अत्यंत तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्याच्या अत्यंत वेगवान चक्राकार गतीमुळे त्याचे विभाजन होऊन सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. बुध ग्रह, जो सूर्यमालेतील प्रथम क्रमांकाचा ग्रह आहे. दुसरा आहे शुक्र ग्रह, सूर्यमालेतील दुसरा ग्रह आहे. पृथ्वी, सूर्यमालेतील तिसरा ग्रह. चौथा आहे मंगळ ग्रह. पाचवा ग्रह आहे गुरु, जो सूर्यमालेतील सगळ्यात मोठा ग्रह आहे. सहावा आहे शनी ग्रह, कडी असलेला ग्रह. सातव्या क्रमांकावर आहे युरेनस ग्रह आणि शेवटचा आठवा आहे नेपच्यून ग्रह. असे एकूण आठ ग्रह या सूर्यमालेमध्ये आहेत. पृथ्वीवरील सजीवांची निर्मिती. आता पाहिलेल्या या सर्व ग्रहांपैकी पृथ्वीवर सजीव सृष्टी आहे. पृथ्वीच्या उत्पत्तीनंतर तिचा पृष्ठभाग थंड होऊन तिच्यावर जलाशयांची निर्मिती झाली आणि यासाठी जवळजवळ ऐंशी कोटी वर्ष लागली. असे मानले जाते की पाण्यामध्ये प्रथम अमिबासारखे एकपेशीय सजीव निर्माण झाले. या सजीवांना आपण आदिजीव या नावाने ओळखतो. या एकपेशीय सजीवांपासून हळूहळू बहुपेशीय सजीव निर्माण झाले. एकपेशीय सजीव हे अत्यंत सूक्ष्म असतात. ते नुसत्या उघड्या डोळ्यांनी आपणास दिसत नाही. त्यांना पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते. पृथ्वीवरील प्राणीसृष्टी.
पृथ्वीवरील सजीवसृष्टीमध्ये प्राणी आणि वनस्पती असतात. त्यापैकी प्राणीसृष्टीचा विचार आपण इथे करणार आहोत. प्राण्यांची काही वैशिष्ट्य पुढीलप्रमाणे आहेत. पहिलं वैशिष्ट्य आहे, प्राणी श्वासोच्छ्वास करतात, म्हणजेच नाकाद्वारे श्वास शरीरामध्ये घेणे आणि शरीरामध्ये घेतलेला श्वास पुन्हा नाकाद्वारे बाहेर सोडणे यालाच श्वासोच्छ्वास असे म्हणतात. दुसरं वैशिष्ट्य आहे, प्राणी अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कोणत्याही कारणांसाठी हालचाल करतात, म्हणजेच हालचाल करणे हे प्राण्याचं वैशिष्ट्य आहे. तिसरं वैशिष्ट्य आहे, काही प्राणीजातींमधील प्राणी हे अंडी घालतात आणि त्यातून पिल्लांना जन्म देतात. उदाहरणार्थ बेडूक, कासव, मगर, साप यासारखे प्राणी हे अंडी घालतात आणि त्या अंड्यांमधून त्यांची पिल्ले जन्माला येत असतात. तर काही प्राणीजातींमधील प्राणी हे आपल्या अपत्याला जन्म देतात. उदाहरणार्थ हत्ती, मांजर, गाय, म्हैस यासारखे प्राणी हे आपल्या पिल्लांना जन्म देतात आणि त्यांना दूध पाजून लहानसं मोठं करतात. या ठिकाणी आपला हा पाठ संपत आहे. धन्यवाद.